सर्वात पहिले ओम साईराम भारतीय जनता पार्टीचा माझ्यावर विश्वास ठेवून मला पे पे सा ते सर्वात पहिल्याचा आभार आमचे पालकमंत्री संजय सावकार साहेब यांचा आभार त्यानंतर माझ्या वाड्यातील नागरिकांचा आशीर्वाद घेऊन मी आज प्रभाग कामांक एकू मधून फॉर्म भरलेला आहे आणि दिलेली जबाबदारी वाड्यातील लोकांनी ती पूर्ण पार पाडण्यासाठी मी फॉर्म भरलेला आहे आणि जनतेचा आशीर्वाद असला तर शंभर टक्के आम्ही विजय होणारच आहे यात शंका नाही आणि मी मला ज्या जनतेची अपेक्षा आहे त्या पूर्ण करण्यासाठी फॉर्म भरलेला आहे नगरसेवक पद हे त्यासाठी असतं आणि ते काम पूर्ण करायला आम्ही प्रयत्न करू जनतेची अपेक्षा नगर अपेक्षाची आता नगराध्यक्ष ते होती इतर काही शंका नाही आणि जनता झाला सुद्धा शंभर टक्के लढलोही असतो याच्यात इथं पण काही शंका नाही परंतु आलेला निर्णय मान्य केला पाहिजे जे नगराध्यक्ष आता होणार ते पण आपलेच आहे जरी ते नगराध्यक्ष झाले तरी तो अधिकार आमचा राहणार आहे असं मला मन म्हणत माझं जे नगराध्यक्ष होतील त्यांचा अधिकार आमच्याकडे येणार आहे अगदी तेवढे मनाचे प्रेमळ पण आहे त्यामध्ये काही चिंता नाही तेवढी काम करायचे समाजसेवा करायची आहे ती करत राहू आणि अजून पुढे प्रयत्न सोडायचा नाही आपल्या रस्त्याने आपण समस्या समाजसेवाच्या रस्त्याने पण चालत राहू आणि पुढे परत त्या परत्त पदापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू